घातल्याशिवाय मी कुठे जात नाही, कारण का ते बिचाऱ्यांना भूक लागली की दिवस. नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? सगळं सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. सकाळचे नऊ वाजून गेले आहेत आणि माझी मुलगी आताच नऊ वाजता ऑफिसला गेले. मिस्टर कालच गेलेले कामावरती, ते काय आले नाही. जर जास्त काम असेल तर ते तिथेच थांबतात. आता किती वाजता येतील माहीत नाही, जर बघू. तर आज आहे रविवार, तर काय आहे की आज अठरा मे आहे, तर माझ्या मुलीचा सॉरी मी काही दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता साडी घेतली म्हणून. माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं ल लग्न आहे, तर मी त्याच्यासाठी साडी घेतली असा व्हिडिओ टाकला होता. त्याच्यानंतर का मी व्हिडिओ टाकलाच नाही आहे. तर आज लग्न आहे त्या माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं, तर लग्नाला जायचं आहे. तर खूप आज घाई गडबड आहे आणि आज आहे रविवार. तर रविवार आहे म्हटल्यानंतर काय होतं की मच्छी घ्यावी लागते. म्हणजे आम्हाला नाही घेतली ना तरी आमच्या माऊंसाठी मला मच्छी घ्यावी लागते. मग ती मच्छीवाली येईल कधी माहीत नाही, आणि त्याच्यानंतर ती मच्छी घेणार, मग त्या माऊना घालणार, मग सगळी साफसफाई घरातली. कारण मच्छी खाल्ल्यानंतर मग एकाच ठिकाणी खातात तरी पण काही काही मांजरं इकडे तिकडे नेतात पण, मग त्याच्यामुळे खूप स्वच्छता करावी लागते. आणि लग्नाला मी वेळेवर पोचेन की नाही माहीत नाही, कारण आज आहे मेगा ब्लॉक असतो रविवारचा, ट्रेनचा खूप प्रॉब्लेम असतो आणि गर्दी पण असते. तसं होईल तसं जाईनच. आणि साडी घालू की नको असा मला प्रश्न पडला आहे, कारण का बाहेर आहे काळोख, पावसाने काळोख केला आहे आणि मला साडीमध्ये तर जमत नाही. आणि पाऊस म्हटल्यानंतर हा पाऊस असा आहे ना की थोडा पडतो आणि खूप चिखल रस्त्यात मुंबई शहरामध्ये तर किती घा म्हणजे रस्ते इतके खड्डे खड्डे आणि चिखल असतो, त्याच्यामध्ये चालणं साडी घालून खूप मुश्किल आहे. तर तर पाऊस नाही आला तर मी साडी घालेन आणि पाऊस तर जसं काम होईल तसं मी जाईनच, कारण का मला माऊना खायला घातल्याशिवाय आणि भुबूना खायला घातल्याशिवाय मी कुठे जात नाही. कारण का ते बिचाऱ्यांना भूक लागली की दिवस माझा तसा तिकडे लग्नाला जाईल आणि मग त्यांना भूक लागली तर ते बोलू पण शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना खायला घालणं खूप गरजेचं आहे. जशी मच्छीवाली किती वाजता येईल त्याच्यानंतर मग पुढे कामं होतील, बाकीचं काय थोडंफार आवरेन. आता मुलगी ऑफिसला जाते ना तर खूप सारा पसारा करून जाते. एक कपडा नाही मिळाला तर ढीगभर कपडे काढून असे पेरून ठेवलेले आहेत, ते सगळं लावायचं आहे. आणि काय बोलणार, ऐक मुलं आताची ऐकतच नाही. तर बघू. आणि आता मी तुमच्याशी नक्की शेअर करेन, माझ्याबरोबर कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. माझ्या जुन्या मैत्रिणी पण भेटतील, दुसऱ्या मैत्रिणींना जर तिने बोलवलं आहे बोलली तर त्या ये त्या पण येतील. म्हणजे त्या खूप पंचवीस वर्षानंतर भेटणार आहेत, ज्या मैत्रिणी शाळेच्या आहेत त्या शाळेच्या मैत्रिणी येतात. कोण कोण येतं आहे काय माहीत नाही, तर लग्नाला गेल्यावरच कळेल. आणि त्याही भेटणार आहेत, त्यामुळे मी खुश पण आहे, म्हणजे खूप आनंद पण वाटतो आहे की एवढ्या वर्षांनी आम्हाला आम्ही भेटणार आहोत. तर चला मग नंतर भेटू.
मस्तपैकी आणि साडी बघा, खूप लेट झाला आहे, काम आवरा आवरा पण खूप लेट झाला आहे. बघूया आता लग्न भेटते की नाही, कारण आज ट्रेनचा पण प्रॉब्लेम असणार. तर तयार झाली आहे, साडी घातली आहे, कशी दिसते साडी आता पूर्ण तर दाखवू शकत नाही. बघू कोण बाहेर भेटलं तर मी तुम्हाला बा पाठीमागची हेअरस्टाईल पण दाखवेन. ठीक आहे, चला मग.
तर मंडळी मी हॉलच्या बाहेर आलेली आहे, बघू शकता. आता एंट्री करते हॉलमध्ये. चला तर मग
हॉलची एंट्री आहे, लोक जेवायला लागले.
मंडळी लग्न लागून झालेलं आहे, विधी चालू आहेत आणि कोण दिसत नाही. माझी मैत्रीण तर त्या बिझी असेल. ठीक आहे, आपण जाऊया, बघूया पुढे. चालू दे, चालू दे. हा नवरीचा भाऊ आहे, त्याची नवऱ्याचं कान पिळायचं हे चालू आहे विधी. दोघांमधलं प्रेम बघून मला माझ्याही डोळ्यात पाणी आलं, ते दोघं रडत होते ते बघून.
नको रडू प्रतीक्षा.
आता सर्व विधी झाल्या आणि आता हे लोक आता चेंज करायला जातील कपडे. तोपर्यंत मी आता जेवायला जाते, बघूया.
जेवणाला खूप गर्दी आहे. पळला.
तर मंडळी मी आता जेवण घेतलं आहे आणि आता इथे पायऱ्यानं बसले, कारण उभं राहून जेवायचं म्हणजे खूप गर्दी पण खूप आहे आणि खूप कठीण होतं मग. चला तर मी जेवण घेते.
ही माझ्या मैत्रिणीची आई, ही माझ्या मैत्रिणीची आई भेटली त्यांना मी. जेवलात?
ही आहे माझी मैत्रीण म्हणजे नवरी मुलीची आई. ती आता बिझी आहे, त्याच्यामुळे तिचं आणि माझं जास्त काय बोलणं झालं नाही.
आपलं जेवण झालं, लग्न छान, खूप छान लग्न झालं. सगळं फोटो बिटो काढून झाले आणि आता मी निघाली आहे घरी. जवळजवळ साडेचार वाजले असतील, चार साडेचार झाले आहेत का बघितलं नाही. तर आता निघाले घरी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक पण द्या. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.